ओ जाऊ दे, व्हिडिओ नका काढू, मी काढते.
वाव, एक नंबर. हा का? अरे आपण चला माझे बाल. हे बघा कसे, बाय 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 बाय. काय गेलो, किती तिकीट लागतं ते लय महत्वाचं आहे, कारण की लय जेवलो होतो इकडं. अजिबात पैसे चालत हे ऑनलाईन चालत नाही, <laughs> सगळे कॅश द्यावं लागतं, इतकं झोले. हो, आता आम्ही नुसतं पळतोय खरं खरं. मी मागं राहिलो, आता मी चाललो, बाय बाय. नाही, आपण जातच नाही, थांबल्याशिवाय जात. नमस्कार, तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कांचन मधुकर. आणि हे बघा, आम्ही 6 वाजेपासून आवडतो, आता आम्ही चाललो फिरायला. बा दाजी, ताई, सगळी फॅमिली आहे. बा सकाळी सकाळी गुड मॉर्निंग किस भेटलेला आहे. आता तुम्हाला दाखवतो आमच्या दुसऱ्या घरात सगळे घर आमचे फिरण्यासाठी सज्ज झालेले. हे बघा, आमचे दोन दोन घर फुल भरलेले. हे बघा, दिसले का? हे बघा, मॅडमच्या आवरासावर चाललेली आमच्या. हे बघा, दिसते का? मेकअप तर पूर्ण झालेला दिसतोय मॅडमचा. हा हा, हे बघा, हिचा पण मेकअप झालाय, दाजींचं बी आवडले, सगळ्यांचं सगळ्यांचं आवडले.
फिरायला जायचं असल्यावर आम्ही आघाडीवरती असतो.
बघा काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते,
धरला ना एक मिनिट. फिरायला जायच्या वेळेस आम्ही आघाडीवर असतो.
आघाडी वाजतो. तर बघा, असाच व्हिडिओ पूर्ण बघत जा, आम्ही खूप मज्जा करणार, धमाल करणार डायरेक्ट.
हा, आणि बाकी बॅक स्टोरी आम्ही नंतर सांगू, लय मोठी स्टोरी आहे.
हा, बॅक स्टोरी नंतर सांगतो आम्ही, खूप मोठी स्टोरी याच्या मागे.
हे बघ, आम्ही दोघी, या ताई आणि आमची बाकीची गँग. ये अजून ताई ते राहिले. ये आम्ही चाललो फिरायला, आम्ही फिरायला चाललो. आमची नीतू झोपली, ती उठा आता थोड्या वेळाने. नीतू झोपल्यावर मज्जा आहे. हे बघ आमची दिदू, बघ दिदू कशी लांब लांब पळते. दिदू तू कुठे चालली बाळा? अलिबागला चाललोय आम्ही. तुम्हाला आताच सांगितलं आम्ही, त्याच्यामुळे तुम्ही आमचा असाच व्हिडिओ पाहत राहा, आम्ही किती मस्ती करतो, काय करतो, तुम्ही कंटिन्यू करा. <laughs> आणि बाई बा, ह्या दोघी जण किती स्लो स्लो चाललंय बा,
सेम भारी निवड दाजीने तुम्हाला सुचू.
हळू हळूहळू चाललंय. आणि यांचा काय प्रॉब्लेम झालाय, यांना पैसे सापडत नाही, खरा प्रॉब्लेम.
याला पण पण येणार आहे आमचा.
आणि हा पण येणार आहे आमचा फॅमिली मेंबर, जो की मायराला आवडलाय कालपासून. सापडले का?
नाही, आपण जातच नाही, थांबल्याशिवाय जात थांबला.
ये फायनली आम्ही आता चाललेलो आहे, एकदम सगळे गँग जमा झालेली आहे. अजून 2-3 आमचे ग्रुप मेंबर येणार आहे. फायनली आम्ही आमचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे फायनली.
14 सेकंदात झालं.
बम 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 बम्बई, हा बम्बई हमको जम गई. इकडे बघ, इकडे. <laughs> अरे ते ऐकत. 1 2 3 यो. फायनली आम्ही आता बस मध्ये बसलेलो आहे. डबल बस बसलो, डबल बस. हे बघा, अरे बघ मग दाखवतो ना बघ अरुणा.
बाहेरचा व्ह्यू दाखवायला पाहिजे डबल बस. मला थंडी वाजते.
हे बघा कसं आहे डायरेक्ट बघा, डायरेक्ट डबल डेकर वरती एक नंबर.
दीदीच्या पण तिथं आहे.
लय भारी हो, मस्त आहे. शिल्पे खाली बघ ना कसं वाटतंय, खोल वाटतंय ना लय? <laughs> लय खोल वाटतंय बघ खाली, असं वाटतंय डायरेक्ट पडतो का काय. गाड्या बघ काय छोट्या छोट्या दिसतंय.
मायरा काय खाली?
खाली पाती माऊ, खाली पाती. <laughs> वरती नाही गाड्या, आता खाली गाडी आहे. काय किती छोटे छोटे माणसं दिसते.
हा, छोटे छोटे दिसतंय माणसं.
छोटे छोटे माणसं दिसते.
तेव्हा हिची मज्जा पाय.
सगळे कसे मजा घेऊन राहिले.
इंडियन नेव्ही
आम्ही जहाजाच्या वरती, विमानाच्या वरती चाललोय, टेन्शन घ्यायचं.
एकच नंबर.
एकच नंबर डायरेक्ट घ्यावा. कसं सगळ्यांच्या वरती गाड्या एकदम छोट्या छोट्या,
काय बारीक पोरासारखं विमान दाखवते रे.
मग काय भारी पाय ना.
मस्त आहे ना.
हे बघा किती गर्दी असती.
आणि काय पण दाखवतात रील वरती,
आणि इथं म्हणणं बघा
आणि काय पण दाखवतात रील वरती, एकदम मोकळं मग छान फोटो.
आ असं
इथे एवढी गर्दी आहे.
इथं काय करायचं, इथून टोकन घ्यायचं आणि इकडे लगेच जायचं, आणि इकडून घ्यायचं लगेच. तर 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 ये चल.
पप्पा कोण घेतलंय मी तिला, बाकी काही. ओ जाऊ दे, व्हिडिओ नका काढू, मी काढते. तेव्हा किती गर्दी आहे आणि ही तिकिटाला एवढी जाम गर्दी आहे. आम्ही गेट ऑफ इंडिया पाशी आलोय आणि पाठीमागं माझ्या तुम्हाला दिसतच असन. आणि एवढी किती मोठी गर्दी. आम्ही जेव्हा आलो तेव्हा अजिबात काहीच गर्दी नव्हती तिकिटाला, पण आता एवढी मोठी लाईन लागली ना का सांग विचारतच नाही. एवढी मोठी लाईन वाटते शेवटपर्यंत आहे तिकडं, तिथपर्यंत दिसते ना त्या आईच्यापर्यंत, तिथपर्यंत लाईन लागली. आणि मग ह्या मॅडमला मी घेतलं होतं माझ्याकडं, तर ती रडायला लागली. आणि आमचे बाकीचे मेंबर गेलेत तिकडे हिंडायला.
इथं लाव, पॅक करणार ना?
हा, ते
स्टॉप नाही का हा?
ते पाय, त्यांचं जेवण हाताने बनवून खाते बाय. व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव, झूम कर.
हा. कुठे आहे गॅस?
तेव्हा ते पाय, ते त्यांचं जेवण स्वतः करून खातात.
हा, चपाती बनवू राहिलेत ते.
मग
मग त्यांची चपाती भाजतीये इकडं, जहाज स्टॉप होऊ राहिले.
नाही नाही, त्यांचं त्यांचं.
ते त्यांच्यासाठी आहे.
फायनली आम्ही बोटीत बसलेलो आहे. ये दाजी, हात करा.
कुठं आला तू? ए पिकड्या, कसे पाहतय?
कुठे आहे बाबू दिदी ते? कस काय?
झेंडा बघ किती छान आहे.
हा का? पण अरे आपण पटक्यात नाही आलो, आपण बसले.
किती पाणी बाबा.
वा, पक्षी बघ किती भारी खेळतात, काय भारी राव,
पोहत आहे ते.
किती भारी, एकदम मस्त, एक नंबर.
एक नंबर वातावरण आहे इथं पण भरलं.
आपली ट्रिप सक्सेस झाली. हा, आम्ही दोघंच आलेलो आहे बाहेर, ते सगळे आतमध्ये गेले देसी मध्ये, हवा खाते आतमधली हवा. आणि आम्ही बघ एक नंबर. हा, येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या. अरे इकडे इकडे फेक ना भैया, भैया इकडे. वाव, एक नंबर. ओयला खतरनाक हा, एक नंबर. अरे एक नंबर. अरे वा वा वा. अरे ऐ, काय घेतलाय भाई त्याने, काय हुशार आहे ते. घ्या घ्या घ्या, येईन येईन येईन. तिथे घ्या ना, असं थोडा लांब घ्या, येईन. असं लांब ठेवा फक्त, असं चिचको. हा, एक नंबर. नाही हातात नाही घेत ना, पाण्यात पडले, पाण्यात घेत. अरे ए शपथ, त्याने पकडलंच काय रे, बापरे. हाव, लय खतरनाक येत, लय खतरनाक.
बाई ना की कुरकुरेचे पुढे फेकले.
ही पण खाते, हे पण तीच आहे.
या बाई, या बाई, ताई पण खाता. वाव, खतरनाक हा. उंच नाही का, उंच घेतले का मग लगेच कॅच करतात ते. वरती फेकले. हा हा, तेव्हा त्या बघितलं. ओय, ओय, अरे तुकडा केला आणि त्याने खाल्ला. खाते.
चला.
Wow wow wow. हे बघा बाई, हे शिल्पी तू आली आता इकडे बघा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे लय मजा येते बोट मध्ये. प्रत्येकाने एकदा तरी यावंच. कांचन आमची जरा बाळा गेली दूध प्यायला, कधी येते काय माहिती. कांचन चल. आली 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 आली. घेतो ना तिला इकडे.
खरंच लय मोठं जहाज आहे ना. हे मायरा झोपली.
हाय, आमची बाहेर झोपली.
आणि मी आताच आले इथं.
वरती घे मोबाईल.
पाणी किती चमकतंय पण ऊन पण तेवढं लागतंय.
आणि नंतर ना मी तुम्हाला काय म्हणलं होतं, सर्वात शेवटी आपण त्या गाडीमध्ये, घोडा गाडीमध्ये बसून छान मस्त व्हिडिओ काढू.
वा, तिकडे किती भारी.
नंतर पायाला वाता.
फायनली आम्ही सगळे मांडवामध्ये पोहोचलोय. आणि कुठे बघू, कुठे बघू, कुठे कुठे बघू?
आम्ही फायनली पोहोचलेलो आहे मांडव्याला.
हा, आणि इकडे बघा किती भारी आहे. सगळ्या बोट बोट उभ्यात सगळ्या. गर्दी किती आहे यार. ही बघा गाडी छोटीशी.
इतक्या लांबून चालत चालत चाललं ना पण इथं बॅग चेक करायची आणि सरळ बाहेर निघायचं का ग?
बॅग चेक करायला.
हा मग परत बॅग चेक करायला लागतं. आपल्याला न्यायसाठी बस आली बरं का, आता टेन्शन नाही. वळव मालदार, पैसे किती घेते मालदार. आम्ही आता बसमध्ये बसलोय. ही बघा आमची गँग, गँग पण बसली आणि सगळे बसमध्ये बसले. आता आता डायरेक्ट अलिबागला गेल्याशिवाय आम्ही काय उतरणार नाही. दिसले का सगळे आमचे पूर्ण मागचे 4-5 सीट आमचेच आहे.
तिथं अलिबाग जवळ फोटो काढायचा होता पण ना आम्हाला बसला टाइम.
हे बघा इथं एन्जॉय करताना आमची मायरा, तिची मम्मी आणि हे बघा तिकडे.
इकडून द्या ना माझ्याकडून.
धर धर धर.
मायरा कुठे झोपला तू? तोंड फक्त लॉलीपॉप खाल्ले ना. ये ताई बाय, ताई बाय.
ये इथं घोडा गाडी, लय लय गाड्या, लय गाड्या, लय गाड्या आहे. सगळ्या गाड्यांच्याच राईड आहे. नुसतं राईड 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 राईड, नुसतं राईड करा, राईड करा.
हे बघा फायनली आम्ही हे बघा फायनली आम्ही पोहोचलो इथं.
मला पण घ्या ना व्हिडिओ मध्ये.
तर हे बघा आम्ही सगळे पोहोचलोय आणि यांनी राईड करून आलेले एक.
किती भारी वातावरण आहे, लय भारी.
आता आम्ही सध्या जरा येतो, जरा खातो आणि पुन्हा एकदा येतो इथं. हो पैसे दिले ना त्या बाईला, पैसे नेऊन द्यायची त्या तयारीवालीला.
धरा.
आई शपथ म्हटलं आमच्या बहिणी लागत ती थोड्या यांचं पैसे सुट्टी झाल्या.
आम्ही तुमचं नाव सांगितलंय आणि घेऊन आलोय. <laughs> आम्ही आलोय मैत्री कट्ट्यात. हा अरे असं व्हिडिओ काढायचा आहे.
तुम्हाला जास्त भूक असेल तर मला भूक नाही, उसळ पाव द्या ना.
हे इथेच खेळतोय, याचं काही टेन्शन नाहीये नकट्याचं, तिचं पण काहीच नाही.
तुला भूक आहे का? बरं भैया इकडे ना.
हे शॉर्टकट मारणार आहे सगळे. तेव्हा ते कसं पळायला.
शॉर्टकट नाही अरे तू म्हणजे मग समोसे लय खाल्ले खरं.
चला आता दुपारचे 2 वाजत आलेत आणि चांगला ताव मारणार आहे आता.
आणि आमचा नाश्ता चालू आहे.
आणि बाई एवढं सगळं आम्हाला मीना मावशीच नाव नाही, मंगल मावशी बाई या ताईंनी आणलं एवढं.
काय सगळ्यांनी आणले थोडं थोडं.
हा
बाकीचे लोक काय करतात माहिती आहे का बा, गाड्यांवर राईड मारतात, इकडं फिरतात तिकडं. आणि आमचं बघा डायपर चेंज करते. <laughs> इकडे पाय, इकडे पाय, तोंड कर, तोंड कर, तोंड कर, इकडे तोंड कर. अरे बा डायपर चेंज करते.
का करते मग बाई?
रियालिटी. बाकीची मजा करतात. आली.
काय
चला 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 माझे बाल, टन्नक टन्नक. बस येतोय का? तेरे बिना तेरे बिना ए वाव वाव ये
एवढे मऊ
हे बघा कसे बाय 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 ए बाबा बाबा ये ये अबा हे सगळे आलेले आता मस्त पैकी एन्जॉय करण्यासाठी. बाकीचे काय येऊ राहिले. ओ बाबा पाणी आलं आता. ये आई गेले रे.
लाट आली, एकटी चालली होती तुरु तुरु, लाट आली तर खूप पडली. मायरा मायरा
आयो <laughs> आयो, अय पाणी नको उडू, पाणी नको उडू. माऊ त्यांच्याकडे त्यांच्याकडे टेंगरे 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 ये.
त्यांचा काढा ना, असं काढा त्यांचं, हो त्यांचा काढा ना असा.
आता आम्ही जरा समुद्रातून आलोय. ही मॅडम आमची दूध पिऊ राहिली आणि हिने मच्छी घेतली. आता आम्हाला 2-3 दिवस राहायचे म्हणून मी घेत नाहीये, पण आता आम्ही चहा पितो जरा, कारण की मंडळी गेली फिरायला ते येईपर्यंत.
चला आता आम्ही चाललोय रिक्षात बसलोय, आता आम्ही घरी जाणार आहे. आणि आमचा जादू जागा आहे आणि हा दुसरा जादू झोपलाय. हा जादू जागा आहे. बाय बाय कर नीतू, नीतू बाय. तर बाय बाय करते ती सगळ्यांना. आणि बाकीचे मेंबर दुसऱ्या रिक्षात बसले. आता लय दमलो आज, झोप येऊ राहिली लय. आता आपल्या घरी जायला किती वाजतील
12 नाही तर हे 1 वाजता रात्रीचा.
तोपर्यंत काय मी व्हिडिओ नाही काढू शकत, त्याच्यामुळं तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
आणि हो, उद्याचा व्हिडिओ पण बघा बरं का, उद्या आम्ही लय धमाल करणार.
काय काय काय
आम्हाला आहे ना थोडासा उशीर झाला. आता आमची शेवटची बोट आहे, त्यामुळे सगळे पळत पळत चालले. बा सगळेजण पळत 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 येऊ राहिले आणि शेवटची बोट आमची फक्त 5 मिनिट राहिले आणि आम्ही इथं खूप लेट पोहोचले, 8 वाजता. का दाजी?
पण हे पाणी चमकत नाही.
हा, पण हे पाणी चमकत नाही. ते तिकडे बघ, चमकते बघ, हिरो हिरो दिसलं का?
पळेल लाईट.
<laughs> हा, तर तुम्हाला मी खूप विनंती करतो का लवकर लवकर येत जा, आमच्यासारखं लय हिंडू नका, लय फिरू नका.
ही बाई कुठं बोट करते बा बा बा.
आणि हा माझा आवाज पण बसून गेला, आम्ही लय फिरलो, लय जाम फिरलो. आणि असं करू नका अजिबात, कारण की शेवटची बस आहे आणि शेवटची 5 मिनिट राहिले, त्याच्यामुळे आम्ही आता पटापट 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 चाललोय.
हे मागच्या बागाशी पळू राहिले. ए, भागा.
सगळे पळतात ते. शेवटची बोट आहे आमची, 2-3 मिनिटाचा टाइम राहिलाय आणि खूप महागाचे तिकीट काढले आम्ही, कारण की फुल AC मध्ये जाणार आम्ही. लवकर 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 लवकर, सगळ्यांना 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 उशीर, सगळ्यांना उशीर झाला, सगळे पळत पळत चालले. चला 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 पटापट फास्ट फास्ट, चला चला चला, ह्या दोन, चला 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 चला. तर आता आम्ही फायनली चाललोय. आता डायरेक्ट CSTला गेल्यावर पुन्हा एकदा भेटेल आणि व्लॉग थोडा मोठा होईल तर जरा काय विषय नाही, पण आम्ही एन्जॉय खूप केलाय. तुम्ही पण या, तुम्हाला डिटेल मी सांगाल, तुम्ही फक्त कमेंटमध्ये सांगा कसं गेलो, काय गेलो, किती तिकीट लागतं ते लय महत्वाचं आहे, कारण की लय जेवलो होतो इकडं अजिबात पैसे चालत हे ऑनलाईन चालत नाही, <laughs> सगळे कॅश द्यावं लागतं, इतकं झोले. हो, आता आम्ही नुसतं पळतोय खरं खरं. मी मागं राहिलो, आता मी चाललो, बाय बाय. हे बघा आमचं बोट पण आलेली आहे आणि आम्ही इथं टाइमात आलेलो आहे, पळत पळत का ना सगळेजण. हे बघा झोपले.
फायनली हे बघा, हे तिकीट पकडलेत आणि ही आमची जहाज आहे, हिच्यात गेलेलं आहे.
तिकीट द्या, तिकीट द्यायला काल विचारतील ते परत.
धर धर, नाही परत विचारतील तिकीट. आणि फायनली आम्ही आलेलो आहे. आणि हे बघा, फायनली आम्ही पोहोचलोय. इंडिया गेट दिसतंय आम्हाला. हे बघा, इकडे रस्ते निवांत. या बसमध्ये आम्ही आलोय, आता उतरलोय आम्ही सगळे. हे बघा, हे इंडिया गेट लय भारी दिसते. चल चल चल, हाय पप्पा हाय. हे बघा इंडिया गेट आणि हे ताज हॉटेल. वाव वाव. ही मॅडम म्हणते जेवण करू, आता चक्कर यायला लागली. हे बघा, फायनली आम्ही परत आमच्या ठिकाणी आलेलो आहे. जवळपास 12:30 वाजून गेले असेल, काय माहिती किती वाजले.
ए, 12 वाजून गेले, 10:30.
हा, 12 वाजून गेले, 12:30 म्हटलं का मी, काहीतरी माहिती आहे, टाइम नाही पाहिला मी. आता जातो, आमचं बाळ बी झोपलंय.
12:30 असे वाजले आमचे, चांगलेच 12 वाजले.
हा, चांगले 12 वाजले आमचे. तर तुम्हाला कळलंच असेल कसे वाजले असेल.
तसे 12:30 वाजले, असे दिवसाचे आमचे 12 वाजले.
हा, दिवसाचे 12 वाजले. चला आता आम्ही येतो. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद बरं का.
मग मी आभार मानलं.
हिने मगाशीच आभार मानले होते, पण आम्ही आलो, व्हिडिओ काढला, तर ठीक आहे. आता जातो आम्ही, हिला झोपवतो.
झोपायचं.